अर्धापूर शहरातील विकासाची गंगा कशा प्रकारे वाहत आहे याचा आढावा घेण्यासाठी खासदार अशोक चव्हाण यांनी स्वतः अर्धापूरला भेट दिली आणि शहरातील बाजार तलावांचा पुनरुज्जीवनासह अनेक महत्त्वाच्या विकास कामांची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान त्यांनी नेमके काय निर्देश दिले आणि अर्धापूरच्या विकासासाठी किती निधी उपलब्ध करून दिलाय पाहूया.
अर्धापूर नगरपंचायतीच्या वतीने शहरात विविध विकास कामे हाती घेण्यात आली आहेत. याच कामाची प्रगती तपासण्याकरिता आणि आवश्यक सूचना देण्याकरिता खासदार अशोक चव्हाण यांनी अर्धापूर शहराला भेट दिली आहे. त्यांच्यासोबत भोकर मतदारसंघाच्या आमदार श्रीजा चव्हाण देखील उपस्थित होत्या. केंद्र पुरस्कृत अमृत दोन पूर्णांक शून्य अभियानांतर्गत अर्धापूर नगरपंचायत हद्दीतील गाव तलावाच्या पुनर्जीवनाचे काम सध्या वेगाने सुरू आहे. अंदाजे पंचवीस कोटी तेरा लाख रुपये खर्चून हे तलाव विकसित केले जात आहे. खासदार चव्हाण आणि आमदार चव्हाण यांनी प्रत्यक्ष कामांच्या ठिकाणी जाऊन या तलावाच्या पुनर्जीवन कामाची सविस्तर पाहणी केली आहे. त्यांनी कामाची गुणवत्ता आणि प्रगतीबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना खासदार अशोक चव्हाण यांनी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी अर्धापूर तालुका आणि शहरातील विकास कामांकरिता मिळाल्याचे सांगितले. त्यांनी नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांना सर्व विकास कामे लवकरात लवकर आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. या पाहणी दौऱ्यावेळी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, अधिकारी, कर्मचारी आणि अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्धापूरच्या विकासाला गती देण्याकरिता हे पाऊल महत्त्वाचे मानले जात आहे.
खासदार अशोक चव्हाण यांच्या या भेटीमुळे अर्धापूर शहरातील विकास कामांना निश्चितच आणखी गती मिळेल. विशेषतः पंचवीस कोटींहून अधिक खर्चून होणारे गाव तलावाचे पुनरुज्जीवन हे शहराच्या सौंदर्यात भर घालण्यासोबतच पाणी व्यवस्थापनातही महत्त्वपूर्ण ठरणार आहेत.